हिथं ही पाला आहे ना, पाल्याचा आवाज कसा येतोय बघा.
कडक ते येतं कडक.
प्लॉट पूर्ण खालीवर झालेला प्लॉट पूर्ण उचललाय. हे
साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव, गाव, पत्ता सांगा बरं.
अनिल किसन गुटाळ, मुक्काम पोस्ट पांगरे, करमाळा, सोलापूर.
तालुका, जिल्हा आजची तारीख किती बरं?
आज 15
15/6/2024.
24.
बरोबर आहे का?
हम्म.
आणि ही केळीची लागण किती तारखेची आहे?
2 मार्च 24.
2 मार्च 2024.
24.
तर आजपासून तुम्हाला आपण वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन करणार आहे, चालू करणार आहे.
हा. हा.
तर काय अपेक्षा आहेत आमच्याकडनं तुम्हाला?
अपेक्षा जी झाडं तुटाळीमध्ये जी लहान राहिले ते मोठे व्हावे आणि एक लेवल मध्ये यावं.
अजून?
हे हुमणीचा एक थोडा त्रास आहे आणि हे पोग जे आहेत ते असे सरळ नाही राहत.
तर आजपासून तुम्हाला आपण वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन चालू करणार आहे. एक तुमच्या शेड्यूलमध्ये आपलं शेड्यूल ऍड करून 1.5 ते 2 महिन्याने आपण पाहणार आहे.
हा. हो.
तर लोकेशनसाठी पाठीमाग तुमची वस्ती, हे शेततळ आहे आणि हे सीताफळाचं झाड आहे.
हा. हा, सीताफळाचं झाड आहे.
सीताफळाच्या झाडापासून
सीताफळाच्या लाईन पासून तिसरं तिसरं रोप आहे.
दुसरी लाईनीतलं तिसरं रोप आहे. ते पहिलं, दुसरं आणि तिसरं.
आणि तिसरं.
आणि पाठीमागं बघितलं तर ती लिंबाचं झाड.
हा.
साहेब, हे सब लाईन तिथली आणि पाठीमागं बघितलं तर ती लिंबाचं झाड आणि इकडं खांब दिसतोय.
हा. आंबे
तर ह्याच लोकेशनला आपण उभं राहून एक 1.5 ते 2 महिन्याने पाहणार आहे काय बदल होतोय ते.
हो.
दिल्या माहितीबद्दल धन्यवाद.
नमस्कार.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
अनिल किसन गुटाळ, मुक्काम पोस्ट पांगरे, करमाळा, जिल्हा सोलापूर.
तालुका, बरं, आपण ह्या प्लॉटसाठी 15 जून 2024ला गणेश सर आपण एक पूर्वावस्थेत शूटिंग काढली, तुमची बी काढली आणि ह्यांची बी काढली. तर आज तारीख किती आहे?
15 ऑगस्ट 2024.
आपण ह्याला आतापर्यंत किती डोस सोडले आपले वापरा बायोऑर्गॅनिकचे?
एक डोस झाला सगळा.
रोवरचं एक, गुरुथरचं एक. स्प्रे किती झाले आपले?
स्प्रे एक झाला.
रोवरचं एक, गुरुथरचं एक.
हम्म.
पोगा भरणी काय?
काय नाही.
बरं, आपला प्लॉटला नेमका प्रॉब्लेम काय होता आणि हे सोडल्यामुळं काय झालं नेमकं?
उंची खाली वर झालेली होती दोन्ही.
बरोबर. आणि हे सोडल्यावर किती दिवसांनी जाणवलं की बाबा फरक काहीतरी चांगला दिसतो?
सोडल्यानंतर एक 8 दिवसांनी फरक जाणवला लगेच.
8 दिवसांनी, बरोबर आहे का नाही?
8 दिवस.
आता तुम्ही केळी बांधून घेतली.
हो.
आता आपण पहिल्या लोकेशनला जिथं उभा राहिलो होतो, आता थोडंसं कॅमेरा असं पाठीमागं फिरवा. शेततळं आपण घर हे सगळं दावलं होतं आणि जे काही शेततळं घर दावून आपण कॅमेरा ज्यावेळेस रिटर्न घेतला होता त्यावेळेस आपण इथे एक तुमचं सीताफळाचं झाड आहे, सीताफळाच्या झाडाच्या पहिल्या लाईनच्या दुसऱ्या लाईनमध्ये
हा. तिसरं रोप.
तिसरं रोप आहे का तुमची इतकं पण आठवणीत आहे. म्हणजे ह्या काही पहिली लाईन आहे, मी तिथं उभा आहे आणि तुम्ही तिसऱ्या आणि दुसऱ्या लाईनमध्ये तिसऱ्या रोपापाशी, हे तिसरं रोप आहे.
तिसरं रोप. हो.
तर त्यावेळेस ही रोप किती होतं त्या व्हिडिओमध्ये दिसते.
होय.
आपण अगदी फ्लॅश लावून काढलं होतं. गणेश सर तुम्ही पण होते.
रात्री शूटिंग घेतली होती.
हा, बरोबर आहे का नाही?
हो.
तर मला काय म्हणायचं आहे, तुम्ही जे आपला वापरा बायोऑर्गॅनिक ते विश्वास ठेवला आणि हे मार्गदर्शन घेतलं, तुम्हाला विश्वास मिळाला का नाही मिळाला?
मिळाला विश्वास.
ह्या बघा, शेजारी उभा आहे, तुमचं नाव विश्वास आहे,
विश्वास घेऊनच विश्वास घेऊनच फिरावं लागतं.
कारण आम्ही विश्वास संघ आहे आमची.
विश्वास तर ठेवावाच लागतो.
नाही, तुम्ही ठेवलेल्या विश्वासाला ही वापरा बायोऑर्गॅनिक पात्र आहे का?
आहे आहे.
मग मला काय म्हणायचं, आता ही आपल्याला रिझल्ट भेटलाय पाहिजे असा समाधानकारक आहे का बळच चांगला आहे?
हो हो हो. समाधानकारक.
समाधानकारक आहे.
समाधान सर थोडंच.
समाधान सर बी पुरत नाही. मला काय म्हणायचंय, आता ही तुम्हाला भेटलाय रिझल्ट आहे का अपेक्षित, आता तुम्ही इथनं पुढं कंटिन्यू करणार आहेत का आपल्याला एवढ्यात बास करायचं?
हे कंटिन्यू करायची.
ओके. तर ही प्लॉट पाहणी करण्यासाठी आपले वापरा कंपनीचे जे काही मार्गदर्शक आलेले आहेत तर त्यांची थोडीशी मी ओळख करून देतो तुम्हाला. आपल्या शेजारी उभा राहिले हे विश्वास कोकणे बारामतीचे आहेत.
नमस्कार.
तसंच आपले आनंदराव मेंगडे सर हे इंदापूरचे आहेत, भवानीनगर.
नमस्कार.
तसंच रामेश्वर गोगरे सर हे कोर्टीचे आहेत.
नमस्कार.
तसंच समाधान भगत सर हे टेंभुर्णी तांबेचे आहेत.
नमस्कार.
तसंच आपले गजानन साळुंके सरांनी तुमचा व्हिडिओ काढला, हे करमाळचे आहेत.
हो.
यांचं कॉलेज शेजारी एक माऊली झेरॉक्स म्हणून दुकान आहे. तसंच आपल्याला आपले शेजारी गणेश सातव साहेब बी ह्या प्लॉटला उपस्थित होते, ते पण आज इथं उपस्थित आहेत.
हो.
तर तुम्ही आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी हे जे झालेला बदल आहे आणि अगोदर तुमच्या प्लॉटला जो प्रॉब्लेम होता आणि आता झालेला बदल, तर आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सांगू शकाल?
हे वापरा बायोटेकचे औषध आहेत ते वापरावून सांगणार.
का वापरली पाहिजेत पण?
रिझल्ट लवकर आहे, बाकीच्या औषधांपेक्षा याचा रिझल्ट लवकर आहे.
बाकीच्या औषधांपासून ह्याचा रिझल्ट चांगला आहे. म्हणजे जे काय खालीवर झालेले प्लॉट आहे, वय खाल्लेला प्लॉट आहे, तर तो सुअवस्थेत आणायचं फास्ट काम करतंय का नाही?
फास्ट काम करते. हो.
कारण आपण 2 महिन्यापूर्वीचा प्लॉटचा व्हिडिओ आपण टाकणारच आहे युट्यूबला आणि आजचा पण आपण टाकणारच आहे. त्यावेळेस प्लॉटची उंची किती होती आणि आज जर बघितलं तुमच्या डोक्याच्या वर किती गेला बरं पाला?
डोक्याच्या वर.
किती किती हात बी वर केला, त्याच्या बी वर हात वर आहे,
नाही, हात हात पोचतच नाही ना.
त्याच्यावर 2 फूट गेलेलं आहे.
हाताच्या वर 2 फूट आहे, असा असा हात केला ना त्याच्यावर 2 फूट आहे, बरोबर आहे का नाही? तर तुम्ही हे मार्गदर्शन घेऊन समाधानी आहेत.
हो.
तर आमच्या सर्व मार्गदर्शकांकडून वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीच्या, तसंच गणेश सातव सरांकडून आणि तुम्ही दिलेल्या आपल्या शेतकरी मित्रांना जसं घडलं तसं माहिती, त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीकडून तुमचं मनापासून खूप खूप साहेब धन्यवाद.
नमस्कार.